राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करणार आहे हरभऱ्याची पातळ भाजी म्हणजे गरगटी भाजी. तर त्याच्यासाठी आपल्याला लागतंय हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी एकदम नाजूक शेंडा खुडून घेतलेला आहे. हे आपलं हरभऱ्याचं पीठ आहे, हरभरा डाळीचं. ही मिरची आहे, जिरी, हळद, मीठ आणि लसूण आपल्याला एवढंच लागणार आहे आणि तेल.
तर एवढं साहित्य लागतंय. आणि ह्याची भाजी सुकवून सुद्धा ठेवली तरी चालते बरं का, ते पण तुम्हाला कसं करायचं ते पण सांगितलं जाईल.
मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे आधी आपल्याला. भाजीसाठी पाणी गरम करून घेतलंय आधी. थंड पाण्यात भाजी चव देत नाही. थोडस तेल टाकायचं भाजीला. जिरे टाकून घ्यायचे. आता तेल तापलंय. आणि लसूण मिरची बारीक केली ते टाकून घ्यायची तेलात. थोडीशी हळद, आता पाणी ओतून घ्यायचं ह्याच्यात. पाणी गरम थोडं भाजी कालवायला ठेवायचं, बाकीचं वतायचं. जर तुमच्याकडं वल्ली भाजी नसेल, वाळवून ठेवली असं साठवण करून त्याची, तर ही भाजी फक्त आता आपल्याला कुटून घ्यायची आणि वाळलेली भाजी फक्त असं चोळायची हाताने, बारीक भुगा त्यात टाकायची. एवढाच फरक आहे वल्ल्या आणि वाळल्या भाजीमध्ये,
म्हणजे सुकलेल्या भाजीमध्ये. आता ज्यांच्याकडे हिरवी भाजी नसेल, आता बऱ्याच शहरातल्या महिला असतात त्यांच्याकडे काय हिरवी भाजी नसते हरभऱ्याची, त्यांनी भाजी सुकवून ठेवायची आणि सावली सुकवायची आणि सुकवलेल्या भाजीचं सुद्धा तुम्हाला गरगटी भाजी करायला जमल.
तर भाजी आता आपण ही बारीक करून घ्यायची.
ती भाजी आपल्याला जरा बारीक करून घ्यायची आणि सुकलेली भाजी असेल तर ती काय नुसती बारीक हाताने चोळली तरी त्याची पावडर होते.
हाताने चोळली तर त्याची पावडर होती. आणि ती पावडर बेसन आणि भाजीची पावडर गरम पाण्यामध्ये कालवायचं आणि ते आपण दिलेल्या फोडणीमध्ये टाकून द्यायचं.
हा, पावडर म्हणजे एकदम मिक्सर मध्ये पावडर करचाल बरं का, तशी पावडर करायची नाही, हाताने तुम्हाला जेवढं नाही जरी पावडर झाली तरी खलबत्त्यामध्ये तुम्ही टाकून जेवढं तुम्हाला होईल तेवढं चालेल.
हाताने होती, हातानेच होती.
जर ती ओली झाली ना तर तुम्हाला सुद्धा हिरव्या भाजीची चव लागेल त्याच्यामध्ये. झाली की बारीक आता
झाली.
भाजी बारीक झाली आपली.
तर ही बारीक करून घेतलेली भाजी आहे. त्यात आपण हरभऱ्याचं पीठ टाकायचं थोडंसं, चवीनुसार मीठ आणि पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात कालवायचंय.
त्याच्याबरोबर तुम्हाला मी हरभऱ्याच्या भाजीचं महत्व सांगतो मित्रांनो. हरभऱ्याच्या भाजीचं महत्व असं की ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी हरभऱ्याची भाजी आवश्यक खावी. त्याच्यामध्ये चांगला आराम मिळतो, त्यांना चांगला फायदा होतो. हरभरा ही बल्यवर्धक आहे, म्हणजे बेसन तुमचं किंवा हरभरा डाळ, घोड्याला सुद्धा बघा हरभरा चारते भिजू घालून, तर ते शक्तिवर्धक आहे, बल्यवर्धक आहे, वीर्यवर्धक आहे. फक्त ते वात वाढवणार आहे आणि पित्त वाढवणार आहे. ते कफ शामक आहे. ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांनी मुठभर हरभरा भाजून म्हणजे फुटाणं करून जर खाल्लं तर त्याच्यामध्ये चांगला आराम मिळतो त्यांना. आता आपण
भाजी टाकू आता.
ज्याला सारखं पोटामध्ये गॅस होतो त्यांनी चणा डाळ किंवा बेसन ह्याचं सेवन जास्त करू नका. हे पचायला थोडं जड आहे, पण तुम्हाला भाजी करून जर खायची असेल हरभऱ्याची पानांची तर ती पचायला हलकी आहे. ती सगळीजण लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी खाल्ली तरी चालते.
कमी जास्तीला पाणी मी गरमच वतती, थोडंसं पाणी वतायचं मला.
आज जरा वारा आहे बरं का, वाऱ्याचा आवाज आला तर जरा माफी असावी. वातावरण जरा थोडं बदललेलं आहे. वारं सुटलंय, झाडाची पानं सुद्धा हललेली दिसते तुम्हाला. जरी वाऱ्याचा आवाज आला तरी जरा समजून घ्या.
तर मित्रांनो, ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही हरभऱ्याची भाजी म्हणजे एक रानातली भाजी आहे. नाही हिच्यावर कुठली फवारणी असते, नाही हिला कुठलं. आता शेतकरी हरभऱ्याच्या भाजी म्हणजे हरभऱ्याला जर का रासायनिक खतं वापरत असतील तर तो भाग वेगळा, पण ही रानातली ताजी ताजी भाजी, ही जी चव तुम्ही घेऊन बघा कधी रानात आल्यावर, कधी गावी आल्यावर.
भाजी कशी एकजीव झाली बघा.
हा, भाजी अशी एकजीव झाली बाई आणि ही भाजीची चव एकदम चांगली आहे बरं का. तुम्ही ही गरगटी भाजी जरूर करून बघा आणि ज्यांनी ज्यांनी ही भाजी केलेली आहे गावाकडे येऊन किंवा शहरात सुद्धा, तर त्यांनी कमेंट द्यायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.